कपालेश्वर मंदिरात दानपेटीच्या पैशावरून वाद, सततच्या भांडणांमुळे मंदिराची प्रतिष्ठा धोक्यात आली आहे. खरं तर लाखो कोटी भक्तांचे श्रद्धास्थान असलेले हे तीर्थस्थान काही पोटभरू कथित पुजाऱ्यांसाठी कमाईचा बाजार आहे. श्रद्धा आणि भक्तीचं केंद्र असलेल्या नाशिकमधील श्री कपालेश्वर मंदिरामध्ये सध्या वादाचं वातावरण आहे. दानपेटीतील पैशावरून पुजाऱ्यांमध्ये सुरू असलेल्या भांडणामुळे मंदिराची प्रतिष्ठा धोक्यात आल्याची भावना भाविकांमध्ये आहे. मंदिराच्या गाडे, घाडे, शेवाळे, भगवान आणि जगताप या परिवारांमध्ये दानपेटीतील पैशांचे वाटप आणि व्यवस्थापनावरून हा वाद सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून प्रत्येकजण माझा महिना आहे असा दावा करून नियमांचं पालन करत नसल्याचं आढळून आलंय. यामध्ये पप्पू गाडे यांनी सर्व दान स्वतःच्या घरी नेण्याचा धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय.
नाव लागलं तिथं मालक नाही तुम्ही. कोण आहे? मालक तुम्ही नाही. आम्ही नाहीच आहे. तुम्ही आता आलेलं देव मालक आहे. हा, देव मालक आहे. जाऊ नका. तू तमाशे करू राहिलाय. तमाशे करताय. आम्ही आलो का? आम्ही आलो का तुझ्याशी डोकं लावायला? तुझ्याशी डोकं लावायला आम्ही आलो का? कोण डोकं लावायला? कोणी आला? कोणी आला? हा, ए, बोला इकडे. बोला त्याला इकडे. बोला ते बोला त्याला. मीटरवाल्याला बोला इकडे. मीटरला हात लावला. ए, इकडे रे भाऊ, इकडे. तुला मीटरला कोणी हात लावला लावला? मीटर कोणाच्या नावाचं आहे? मीटर कोणाच्या नावाचं आहे? कोणी सांगितलं? नाही, मीटर माझ्या नावाचं आहे. मीटर कशाला घालू शकता तुम्ही? हा, मग काय दाखवतो? दाखवतो, दाखवते. तुला सगळं दाखवतो मी. सगळं दाखवतो इथं.
ही बाब अत्यंत निषेधार्ह असून यामुळे मंदिराच्या पावित्र्याला तडा जाण्याबरोबरच भाविकांच्या श्रद्धेला देखील धक्का बसलाय. मंदिराच्या या दुर्दैवी स्थितीबद्दल चिंता व्यक्त करत भाविकांनी आणि विश्वस्तांना एकत्र येऊन योग्य तो निर्णय घेण्याचं आवाहन केलंय. मंदिराची प्रतिष्ठा आणि पावित्र्य अबाधित राहण्यासाठी या समस्येवर जलद आणि योग्य तोडगा काढणं अत्यंत गरजेचं आहे, असं मत भाविकांनी व्यक्त केलंय. अशा वातावरणामध्ये भगवान शंकर खरोखर वास्तव्य करतील का? हिंदुत्वाचे रक्षण करणाऱ्या रक्षकांना धर्माचा हा बाजार दिसत नाही का? यातून बदनामी होत नाही का? आणि का त्यांचे एवढे चोचले पुरवले जात आहे? या बाजारू दलालांच्या पेकाटात लात मारून हुसकावून का दिलं जात नाही? जिल्हा प्रशासनानंच यात लक्ष घालून मंदिरच ताब्यात घेतलं तर, अशाही चर्चा सामान्य भक्त भोळ्या भावनेतून करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.